नमस्कार मित्रांनो, आज आपण परत आहोत श्रीवर्धनला. पण त्या दिवस आपण मागच्या ट्रिपला आलतो ना श्रीवर्धनला, ते आपण गेलो दिवेआगरला. तर आज आपली दुसरी साईड आहे. आता आपण आहोत दिघी, दिघी पोर्ट बोलतात ना त्या साईडला आहोत. तर आता आपली गाडी पहिली डिलिव्हरीला खाली होते. ही बघा, ही बघा गाडी. आणि हा आहे आणि बारक्या आहेच तो, आत्ताच गाडीवरनं पडला पण रोशन पाय सटकला त्याचा. तर आज आपली गाडी आहे ना दिघीला खाली झाली ना की तिथनं आपली जेटी दोन किलोमीटरच आहे. तर आपण तिकडनं डायरेक्ट बोटीमध्ये गाडी टाकून डायरेक्ट पलीकडे जाणार आहोत मुरुडला. म्हणजे आपले कमीत कमी आहे ना तीस पस्तीस किलोमीटर तरी वाचणार आहेत आणि गाडीला पण आराम भेटणार आहे, आपल्याला पण आराम भेटणार आहे. तर मी सगळं दाखवणार आहे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये. आणि मुरुड जंजिरा किल्ला पण तुम्हाला दाखवणार आहे. आपण आहोत श्रीवर्धनमध्ये दिघीला, दिघी पोर्ट आहे ना त्याच्या बाजूलाच आहोत, पण आहोत आपण श्रीवर्धनमध्ये. तर इथून आहे ना समोरच आपल्या मुरुड जंजिरा म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आहे ना तो दिसतो. मी तुम्हाला दाखवतो झूम करून. हा बघा, हा बघा मुरुड जंजिरा किल्ला आहे ना. फक्त हा मधी समुद्र आहे. आता आपण पुढे जाऊन आहे ना, पुढे जाऊन आपल्याला बोट पकडायची आहे पलीकडे मुरुडला जायला. चला तर मित्रांनो, आपली गाडी आता खाली झालेली आहे. रोशन आरामात बसलेला आहे, पण त्याला पॅकची हुकी आलेली आहे, पण आपण त्याला पॅक नंतर देऊ. आता आपण आलेलो आहोत जेटीवरती, दिघी जेटीवरती. आपल्याला आता इथनं लॉन्च पकडायची आहे मुरुडसाठी. तर तुम्हाला दाखवतो आता पुढे आपण लॉन्चमध्ये गाडी वगैरे टाकताना. हे मच्छी मच्छी बघ,
मच्छी वगैरे कोलबी
कोलबी नको रे
कोलबी लय का हाय आपले.
जेटीचा. ती बघा समोर तिकडे लॉन्च लागलेली आहे आपली. आता मला वाटतं बाराचा टायमिंग आहे तिचा सुटण्याचा. आता वाजले साडे अकरा, आपल्याला फक्त अर्धा तासच थांबावं लागेल. तुम्हाला आता तिकीट दर दाखवला किती आहे तो.
आता गाड्या पूर्ण रिव्हर्समध्ये आणावं लागतात बोटीमध्ये. हे बघा, ही पिकअप पण आले. तर हा आहे आपला गाडीचा तिकीट आणि ड्रायव्हर तीनशे तीस रुपये आणि आपल्याबरोबर दोन माणसं आहेत ना, म्हणजे त्यांचे तीस आणि तीस ते साठ रुपये. हा बघा, हा बारक्या घाबरतोय बोटीला, बोलते हलतंय ना, बोलते मला भीती वाटते, म्हणून त्यांनी तोंडच झाकून घेतलं. हा बघा, हा बघा, तोंडच झाकून गेला, एवढा घाबरतोय बोटीला. तर मित्रांनो, आपली बोट सुटलेली आहे. फक्त दहा मिनिटात आपण मुरुडमध्ये पोहोचू. फक्त दहा मिनिटाचाच रोड हा जलमार्ग आहे. हा? आलो भावांनो आपण मुरुडमध्ये. हे बघा, लागली गाडी जे बोट जेटीला. हे बघा, हे बघा, चालले उतरले. बघ गाडी बघ.